मुंबई येथील ग्रँड रोड इथं इमारतीचा भाग कोसळला. दुर्घटनेत एका महिलेचा मृत्यू तर अनेक जण जखमी. शुक्रवारी रात्रीपासून मुंबईत पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढला असून अद्यापही मुंबईत संततधार पाऊस सुरू आहे. त्यातच ग्रँड रोड इथल्या नाना चौकातील एका जुन्या इमारतीचा काही भाग कोसळून एका महिलेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या दुर्घटनेत आणखी 3 जण जखमी झाले असून त्यांच्यावर नजीकच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आली आहे. इमारतीचा काही भाग कोसळून महिलेचा मृत्यू. महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं माहितीनुसार अग्निशमन विभागाला ग्रँड रोड रेल्वे स्टेशन पश्चिम शेजारील रुबिनिसा मंजिल या इमारतीचा काही भाग कोसळल्याची माहिती देणारा फोन आला. 11 वाजता ही घटना घडली. त्यानंतर ताबडतोब अग्निशमन विभागाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यास सुरुवात केली. या इमारतीच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या मजल्यावर बाल्कनीचा भाग आणि स्लॅब कोसळला, तर वरचा 4 मजल्यांच्या संरचनेचा भाग अर्धवट कोसळला होता, तर काही भाग वरच अर्धवट लटकला. या इमारतीच्या ढिगाऱ्याखाली दबून एका महिलेचा मृत्यू झालाय. सदर इमारतीच्या चौथ्या मजल्यावर 7 ते 8 रहिवासी अडकले होते. सध्या त्यांचं बचाव कार्य सुरू आहे. सर्व जखमींना नजीकच्या भाटिया रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. भाटिया रुग्णालयातील डॉक्टर रश्मी सर्व जखमींवर उपचार करत असल्याची माहिती महापालिकेने दिली आहे. या दुर्घटनेत 4 जण जखमी अवस्थेत सापडले. त्यातील एका महिलेचा मृत्यू झालाय, तर अन्य 3 जणांवर उपचार सुरू असल्याची माहितीही महापालिकेनं दिली आहे. दरम्यान सदर इमारतीला बृहन्मुंबई महानगरपालिकेनं 6 महिन्यापूर्वीच ही इमारत धोकादायक असल्याचं इमारत खाली करण्याची नोटीस रहिवाशांना पाठवली होती. मात्र तरी देखील अंदाजे 40 जण या इमारतीत राहत असल्याचं महापालिकेनं म्हटलं आहे. S9 TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, मुंबई.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.